हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना, तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moments या चॅनलवर. तर आज आपण येथे बनवणार आहोत तोंडलीची भाजी. तोंडलीची भाजी ही आरोग्यासाठी फार उत्तम असते. ही भाजी अधूनमधून नक्कीच बनवावी आणि त्याचा आस्वाद घ्यावा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी बाजारातून तोंडली घेऊन आलेले आहे आणि त्यांचे अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तोंडली अशा प्रकारे कापून त्यांना आपण एका कढईमध्ये तेल घेऊन त्यांना चांगले तळून घ्यायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता तोंडली चांगली तळलेली आहे. अशा प्रकारे तोंडली चांगली तळून घ्यायची आहे. आता आपण एका कढईत तेल घालून त्यामध्ये जिरे घालायचे आहे आणि चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि त्याला चांगले तळून घ्यायचे आहे. हे चांगले तळून झाल्यानंतर त्यामध्ये चिरलेला कांदा घालून त्याला चांगले खरपूस होईपर्यंत तळायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता कांदा येथे मी चांगला तळलेला आहे. आता आपण इथे एक चिरलेला टमाटर घालणार आहोत आणि त्याला सुद्धा चांगले तळून घेणार आहोत. येथे मी टमाटर कांदा तेलात चांगले तळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता येथे एक चमचा मीठ घ्यायचे आहे आणि त्यामध्ये घालायचे आहे आणि त्याला चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे. येथे मी थोडी हळदसुद्धा घातलेली आहे आणि त्याला सुद्धा चांगले परतून घेतलेले आहे. हे सर्व जिन्नस चांगले एकत्र करून एकजीव झाल्या झाल्यावर आपण त्यांना चांगले तेलात तळून घ्यायचे आहे. चांगले तेलात तळून झाल्यानंतर त्यामध्ये आले लसूण पेस्ट घालायची आहे आणि ती सुद्धा तेलात चांगली परतून घ्यायची आहे. हे सर्व चांगले परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये तळून घेतलेली तोंडली घालायची आहे. तोंडली घालून झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि थोडे पाणी घालून त्याला चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता तोंडली आता चांगली आपण येथे शिजवायला घ्यायची आहे. त्यासाठी आपण त्यावर एक झाकण झाकून त्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. चांगली वाफ आल्यानंतर आपण येथे बघू शकता येथे तोंडली आपली तयार झालेली आहे. तोंडलीची भाजी अशा प्रकारे आपण येथे केलेली आहे. ह्याला चांगली साधारण तीन चार मिनिटे तरी वाफ येऊ द्यायची आहे. ही भाजी वाफाळलेली भाजी फार छान लागते. अशी ही तोंडलीची वाफाळलेली भाजी तुम्हाला जर आवडली असेल तर ही भाजी तुम्ही नक्कीच बनवा. अशा या तोंडलीच्या भाजीमध्ये मी कोणतेही मसाले वापरलेले नाहीत. सरळ साधे.